रियल स्टोरी सांगू ना देश धर्म शाखा हिंदू हे त्याच्या डोक्यात भिनले होते सगळे तो झेंडा घ्यायला परत तिकडं गेला तेव्हा त्याला घेरून जो समाज आपल्या हुतात्मांना विसरेल तो समाज कधीच सुरक्षित राहू शकत नाही त्याचं संपूर्ण जीवन हे संघाला समर्पित होत जसजसा तो संघाचा मुशीद तयार होता इस्लामिक समाज खातात त्यांना ते पाहत नाही तेवढंच बोलायचं नाही मला हिंदुत्वासाठी काहीतरी करायला पाहिजे जसं बी कॉम झालं त्याप्रमाणे तर पुढचं शिक्षण म्हणून सी करत होता आणि वाणीला विरोध म्हणून भोपळे चौकात जो सत्याग्रह झाला कंटिन्युअस एकोणीस महिने झाला मिसाखाली अटक करण्यात सगळ्यांनी मिळून मॉब लिचिंग म्हणजे जे काय असते त्यावेळेस घटली गेली शस्त्राला विष लावून मारलं होतं तू फक्त संघासाठीच जगला सत्तेचाळीस वर्षा सल मनात राहिली की मी त्या भावाला न्याय मिळवून देऊ शकले नाही आता मला भरून आले पुढचं नाही बोलतायत